नेवासा तालुक्यातील 88 ग्रामपंचायतच्या 2025 ते 2030 पर्यंत सरपंच पदासाठी राखीव जागांचे आरक्षण सोडत आज उपविभागीय दंडाधिकारी SudhirPatil तसेच नेवासाचे तहसीलदार SanjayBiradar यांच्या अध्यक्षतेखाली नेवासा तहसील कार्यालयात करण्यात आले. मागील काही महिन्यांपूर्वी याच 88 ग्रामपंचायतीच्या जागांचे आरक्षण सोडत करण्यात आले होते, परंतु काही तांत्रिक कारणांमुळे मागील झालेले आरक्षण सोडत राज्य शासनाने स्थगित करून पुन्हा नव्याने संपूर्ण महाराष्ट्रात सरपंच पदाचे आरक्षण सोडत करण्याचा आदेश दिल्याने आज पुन्हा नेवासा तहसील कार्यालयात एकूण 88 ग्रामपंचायतीचे सरपंच पदाचे आरक्षण लहान मुलांच्या हस्ते चिठ्ठ्या काढून ड्रॉ पद्धतीने काढण्यात आले. यावेळी तालुक्यातील विविध गावातून इच्छुकांसह गाव पुढारी उपस्थित होते.
बरहानपूर, पुणेगाव, सुरेगाव गंगा चिठ्ठी असेल, पुस्तक खालसा.
सर्व प्रवर्गांचं आरक्षण आजच्या या दोन्ही सभेमध्ये निश्चित करण्यात आलेलं आहे. आपण सर्वांनी या आरक्षण सभेकरता सहकार्य केलं त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि ही आरक्षण सोडत अतिशय शांततेच्या पद्धतीनं पार पडली त्याबद्दल पुन्हा एकदा सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो.
तर अशा पद्धतीनं आपल्या गावचा कारभारी हा आता थेट जनतेतून निवडून आणायचा आहे आणि त्यासाठी आजपासूनच प्रत्येक गावातील जे पुढारी असतील हे मात्र कामाला लागल्याचं चित्र या ठिकाणी दिसून आलं.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.